मंडळी, जेव्हापासून भाजपची पहिली मतदार यादी जाहीर झाली तेव्हापासून राज्यात तर्कवितर्कांना उधाण आले. गडकरींना उमेदवारी मिळणार नाही, त्यांना बेदखल करण्यात आले, ते इतकं भाजपशी एकनिष्ठ असूनही त्यांना तिकीट नाकारले, असे एक ना अनेक तर्क लढवले. अर्थात यात विरोधकांचं गडकरींवर प्रेम आहे म्हणून ते बोलतायत असं नाही, तर याचं कारण त्यांना राजकारण करायचं आहे, जेणेकरून गडकरींचा मतदार नाराज होऊन त्यानं भाजपला मतदान करू नये, हीच विरोधकांची इच्छा आहे. पण मग या यादीत गडकरींचं नाव का नाही तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. भाजपनं काल 195 उमेदवारांची आपली पहिली जम्बो यादी जाहीर केली. यात आत्ताचे केंद्रीय मंत्री आणि माजी मुख्यमंत्र्यांचा सुद्धा समावेश आहे. मात्र यात महाराष्ट्रातील एकही नाव नसल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. इतकंच नाही तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचंही नाव या यादीत नाही. अशा वेळी यामागची नक्की कारणं काय असतील असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. महाराष्ट्रातील मित्रपक्षांशी जागा वाटपाची चर्चा 5 मार्च रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यादरम्यान होणार आहे. महाराष्ट्रात भाजपचे 2 मित्रपक्ष आहेत, यामुळं इकडं जागा वाटप करणं भाजपसाठी कठीण कार्य आहे. दुसरीकडे तर भाजपनं किमान 33 जागा लढवाव्यात अशी सर्वेक्षण संस्थांची सूचना आहे. मात्र शिवसेनेला, राष्ट्रवादीला हे मान्य होईल का हे पाहणं उत्सुकतेचं आहे. काही अपवाद वगळता शिंदे गटातील खासदार निवडून येण्याची शक्यता अत्यंत कमी असल्याचं सर्वेक्षणात म्हटलं गेले. मात्र भाजपला अधिकच्या जागा देण्यास शिवसेनेच्या नेत्यांचा विरोध आहे. शिंदेच्या नेत्यांचा कितीही विरोध असला तरी भाजपच्या केंद्रीय नेत्यांच्या निर्णयाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विरोध करतील असं आत्ता तरी वाटत नाही. म्हणूनच अमित शहा यांचा होणारा 5 मार्चचा दौरा हा अतिशय महत्त्वाचा असून त्यानंतरच भाजप आपले उमेदवार जाहीर करेल असं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळं अमित शहा 5 तारखेला महाराष्ट्रात येऊन नक्की काय निर्णय घेतात, मित्रपक्षांना यावेळी किती जागा मिळतात आणि भाजप कोणाला तिकीट देतं आणि कोणाचं तिकीट कापतं हे पाहणं उत्सुकतेचं असणारच आहे. पण गडकरी निवृत्ती घेतात की देवेंद्र फडणवीस केंद्रात जातात हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.